नमस्कार, मी प्रिया अविनाश बावणे. नवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्यांना. G मराठीने 3 वर्षापासून अनेक उपक्रम राबवले. त्या नवीन उपक्रमापैकी ही एक सुंदर अशी उपक्रम आहे, ती दुर्गा आणि तो महादेव. या उपक्रमाबद्दल आमची निवड केल्याबद्दल G मराठीचे मी पहिले तर आभार मानते. दुर्गा म्हणजे एक अद्भुत शक्ती असते. जसं की प्रत्येक स्त्री काम नोकरी करतातच, त्यांच्यामध्ये एक अद्भुत शक्ती असते की ती कितीही आजारी पडली तर पहिले तिचं काम, तिच्या घरातले, तिचे लेकरं, तिचं कुटुंब हे सगळं सांभाळल्यानंतर ती स्वतःकडे लक्ष देते की हा, तिला पडल्यानंतर कधी कधी जाणवतं की हे माझं दुखतंय. ती अद्भुत शक्ती फक्त एका स्त्रीमध्ये आणि एकदा एका दुर्गा शक्तीमध्येच दिसू शकते, ती म्हणजे श्री. म्हणूनच ही G मराठीची जी थीम आहे ती दुर्गा तो महादेव ही योग्य आणि सुंदर अशी आहे.
नमस्कार, मी अविनाश सुरेश बावणे. सर्वप्रथम सर्व नागरिकांना शारदीय नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. जसे G मराठीने याच्या आधी पण खूप उपक्रम राबवले, जसे श्री शक्तीचा जागर, आणि यावर्षी त्यांची एक आगळी वेगळी संकल्पना ती दुर्गा तो महादेव हा उपक्रम त्यांनी राबवलेला आहे. खरं तर शक्ती हीच सगळ्यात महत्वाची असते, पण महादेवाचा फक्त तिला साथ असतो आणि सगळी ऊर्जा शक्तीची. ही संकल्पना धरून त्यांनी जो हा उपक्रम राबवलेला आहे, खरं तर आगळा वेगळा उपक्रम आहे. यासाठी G मराठीचे खूप खूप अभिनंदन.
माझे महादेव म्हणजे खरं तर नावाने जन्मताच नाव शिव सदाशिव आहे आणि मी पण त्यांना शिवच म्हणते. खऱ्या अर्थाने ते महादेवच झाले. आणि माझ्या या जॉबच्या घसाघसीच्या जीवनामध्ये खरं तर आधारस्तंभ म्हणून महादेवाचा मला भरपूर आधार आहे. आधार तो असा की सकाळी उठून जॉब करणं म्हणजे खूप मोठी एक जिम्मेदारी असते, जाणं येणं करणं आणि या घरातल्या कामामध्ये लहान पोरांना आवरणं वगैरे याच्यामध्ये मला महादेव जरा जास्तच मदत करतात. मुलांना आवरणं ही त्यांच्याकडेच जबाबदारी असते, स्वयंपाकाची जबाबदारी माझ्याकडे असते. अर्धा भार ते सांभाळून घेतले असल्याने मला जॉब हा करणं योग्य वाटतो. तिकडून आल्यावर पण माझी कधी कधी चिडचिड होते, ते सांभाळून घेतात. आणि सांभाळणं हे खूप मोठं हे असतं की आपण येणं आणि चिडचिड करणं आणि त्यावर अजून चिडचिड करणं याच्यात वाद होतात. वाद न घालता की चल तुझी चिडचिड आहे, आज तो शांत बसलाय, माझी चिडचिड होते का का कामामुळे होणार. तो आधार मला नेहमी त्यांच्यासोबत माझ्यासोबत आहे त्यांचा. त्यामुळेच ही जी थीम आहे तुमची ती दुर्गा आणि तो महादेव ही संकल्पना आमच्या नात्याला साजेल अशी आहे. जसं की लोक म्हणतात शिवपार्वतीचं नातं आहे, हे ऐकल्यानंतर अत्यंत आनंद होतो की आमच्या दोघांमध्ये शिवपार्वती नातं आहे. आणि जसं की कालिका मातेचा राग हा जरा जास्त असतो आणि कालिका मातेचा राग कोणी शांत करू शकत नाही, ते तो महादेवच शांत करतो.
त्याच पद्धतीने एखादी स्त्री चिडली किंवा काही रागावली तर तो राग फक्त तिचा महादेव किंवा तिची शिवजीच शांत करू शकतात आणि त्या रागाला शांत करण्याची शक्ती फक्त महादेवांकडे, शिवजीकडेच असते. यामुळेच नात्यामध्ये गोडवा टिकून राहतो आणि हाच गोडवा आमच्या नात्यामध्ये आहे. त्यामुळेच लोक आम्हाला शिवपार्वतीचा जोडा असं म्हटलं जाते. माझा जन्मच एज्युकेटेड फॅमिलीमध्ये झाला आणि एज्युकेटेड फॅमिलीमध्ये झाल्यानंतर कला जोपासणं माझ्यासाठी थोडं अवघड होतं. मला खरं तर कलेमध्ये जास्त शिक्षण घ्यायचं होतं, पण एज्युकेटेड फॅमिली असल्याने थोडासा वाव एज्युकेशनमध्ये होता. तर कला ही माझ्यासाठी जास्त महत्त्वाची होते आणि मला तर खरं म्हणजे ॲनिमेटेड करणं करायचं होतं, पण घरातल्यांची इच्छा होती की मी अकाउंटिंग, कॉमर्स फील्ड घ्यावी, कॉमर्स फील्डमधून काहीतरी करावं, CA व्हावं किंवा मग बँकेत नोकरी लागावी, असं काही त्यांची इच्छा होती. आणि ती इच्छा मला आई-वडिलांची इच्छा पूर्ण करणं जास्त महत्त्वाचं वाटत होतं आणि कुठेतरी माझी कला पण मला जोपासायची होती. तर पप्पांची इच्छा असल्याने मी पहिले तर शिक्षणाला महत्त्व दिलं आणि तिथून माझा प्रवास सुरू झाला. तसे शिक्षण करत असताना आईची इच्छा होती की मी माझ्या स्वतःच्या पायावर उभं राहावं पहिले तर, आणि मी शिक्षण कंप्लीट करून पहिले तर जॉब केला आणि त्यानंतर माझं लग्न झालं आणि लग्नही अशा व्यक्तीबरोबर झालं की माझ्याही कलेचा उगम तिथून सुरुवात होणार होता, ते म्हणजे अविनाश. आणि कलेचा मोठा सागरच मला भेटला. या सागरातूनच मला खूप काही शिकायला भेटणार होतं आणि तो आनंद. आणि लग्न झाल्यानंतर त्यांच्याबरोबर मी नेहमी हट्ट करायची, पहिले काम करायचं, थांबा ना थोडा वेळ, मी येते तुमच्यासोबत, थांबा ना थोडा वेळ, असं करून करून मी प्रत्येक ऑर्डरला त्यांच्याबरोबर जायची. त्यांच्या काम करण्याचा जी कला आहे त्यांची, ती खूप सुंदर आहे आणि त्यांना पाहताना कला त्यांची अतिशय म्हणजे सगळ्यांनाच आवडणारी आहे आणि ती मला स्वतःला खूप आवडते, इतरांना जशी आवडते तशी मी त्यांच्या कलेच्या प्रेमात पडलेली आहे आणि त्यांना मदत करताना मलाही खूप आनंद होतो.
तर आमच्यात पण अधूनमधून भांडणं होत असतात, पण त्या क्षुल्लक कारणांमुळे.
होतात पण
तर फक्त इतकंच आहे की आमचं आजचं भांडण आम्ही उद्यावर नेत नाही.
उद्यावर नाही.
आज झालं आज नाही, एक दीड तास नाही बोललो तरी आम्हाला करमत नाही, किंवा ती जर रागावली असेल तर मी थोडासा शांत होऊन जातो, मी जर चिडलो तर ती शांत होऊन जाते.
आणि
त्याच्यानंतर आम्ही थोडासा वेळ देतो की खरंच चुकी कुणाची होती याचं महत्व नाही, पण कोणी कोणी नमतं घेतलं हे आम्ही थोडंसं जास्त इम्पॉर्टंट आहे आम्हाला. कारण की चुकी जर शोधत राहिलो तर मी माझी चुकी मानणार नाही, ती तिची चुकी मानणार नाही. तर आम्ही असे निर्णय खूप
आणि तो दिवस आमच्यासाठी तेवढाच राहतो. दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच्याबद्दल कधी विषय काढत नाही, ना कधी रिॲक्ट पण होत नाही की काल असं झालं, काल तसं झालं, त्याच्याबद्दल सॉरी वगैरे त्याच दिवशीच होऊन जातं.
तू मला अशी बोलली, मी तुला तसा बोललो, आम्ही हे परत कधी करत नाही.
त्याच दिवशी ते क्लिअर होऊन जातं. दुसऱ्या दिवशीपर्यंत आम्ही रेग्युलर जो दिवस दुसरा आहे तो परत एकदा नव्याने सुरुवात करतो.
आणि आमचं असं म्हणणं आहे की गेलेला दिवस, ती वेळ, ती तारीख, तो वेळ तो परत येत नाही, म्हणून ते कशाला आपण धरून ठेवायचं.
हो, तिथेच परत येतो.
जी गोष्ट गेली ती सोडून द्यायची.
ती सोडून पुढे
परत पुढे प्रॉब्लेम्स होतात, पण प्रॉब्लेमवर सोल्युशन काढून पुढे हा नाही होणार याच्यावर आम्ही जास्त भर देतो.
आम्हाला दोन कन्यारत्न आहेत. एक लक्ष्मी आमच्या इथे आणि रोज त्यांचं पूजन केलं जातं.
आमच्याकडे आम्ही भाग्यवान समजतो की आम्हाला दोन मुली देवाने दिल्या. खरं तर आईचं कर्ज आपण फेडू शकत नाही या जन्मात तरी नाही. तर मला असं वाटतं की मुलीची सेवा हे करता करताच काही पर्सेंट का होईना, म्हणजे जे आमच्या आई वडिलांनी आमच्यासाठी केलं किंवा आज आईनी सॅक्रिफाईस आमच्यासाठी केलं ते आम्ही मुलींसाठी करून थोडं तरी ऋण आईचं ते फेडू शकतो.
आणि
यासाठी देवानी आम्हाला म्हणजे कन्यारत्नांनी हे दिलंय, तो चान्स आम्हाला दिलेला आहे, त्यासाठी आम्ही खरंच देवाचे खूप खूप आभारी आहे.
करणार. पहिले तर ते वर्ल्ड रेकॉर्डसाठी गेले होते, तर ते त्यांनी मला फोन करून सांगितले की प्रिया, खूप सारे मोठे मोठे कलाकार आहेत, आपला काही नंबर येऊ शकत नाही, तर ठीक आहे, let's go. आम्ही म्हटलं की चला नेक्स्ट टाइम करूया आपण अविनाश, ठीक आहे. मग तिथे घरी आल्यानंतर त्यांनी जेव्हा बॅगमधून ती ट्रॉफी आणि जे सर्टिफिकेट काढलं तेव्हा तो आनंद आमच्यासाठी दोघांसाठी खूप आनंदाचा होता. क्षणिक क्षण म्हणजे तो इतका की डोळ्याने दोघांच्या होतं की तो वर्ल्ड रेकॉर्डचा अवॉर्ड अविनाशला पहिल्यांदाच भेटलेला होता.
मूळतः मी एक कलाकार आहे. कलाकाराला खरं तर साथ त्यांच्या पत्नीची असते, म्हणजे दुर्गेची. जसे किती जरी आपण प्रयत्न केला कलाकारांनी तरी त्याला बॅक सपोर्ट म्हणून एक घरातनं एक सपोर्ट पाहिजे असतो, तो म्हणजे त्यांच्या पत्नीचा. आणि हा पूर्ण सपोर्ट मला तिने केलेला आहे. तिच्या सपोर्टमुळेच मी नवनवीन प्रयोग करू शकतो. मला एक बॅकबोन सपोर्ट म्हणतो ना, त्या प्रकारे तिचा आधार असतो. ती मूळतः एक ऑडिटर आहे आणि ती एक ऑडिटचे वगैरे कामं करते आणि मी एक कलाकार आहे. खरं तर ती आहे म्हणून हे घर आहे. माझ्यातली कला मी जोपासतोय ते तिच्यामुळे. तिला आवड आहे म्हणून मी नवीन नवीन प्रयोग करतो. आणि बाकीच्या तिच्या डोळ्यात जी चमक येते ना, मी माझी कोणी जर वाहवा केली, तारीफ केली किंवा माझ्या कलेचा सत्कार केला तर तिच्या डोळ्यात जी चमक येते त्याच्यासाठी मी सगळं काम करत असतो. माझ्या आयुष्यात खूप कठीण प्रसंगही येऊन गेलेत, त्याच्यामध्ये तिने मला खूप खूप आणि खूप खंबीर साथ दिलेली आहे. त्याच्यामुळं मी जे आयुष्यात संघर्ष आले त्या संघर्षांना मी सामोरे जाऊ शकलो. ती नेहमी माझ्या पाठीशी होती आणि असते सुद्धा. तर ते म्हणतात ना की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्रीचा सहभाग असतो आणि तसंच हिचा सहभाग माझ्या मागे आहे आणि माझे जे काही मी ख्याती प्राप्त केलेली आहे ते हिच्या सपोर्टमुळेच मी केलेली आहे. प्रमाणे शिवला शक्तीची साथ असते, तसेच या शिवला या शक्तीची साथ आहे. म्हणूनच आमचं नातं, लोक आम्हाला शिव पार्वतीचा जोडा असं बोलतात. खरं तर गेली कित्येक वर्ष मी कलाक्षेत्रात काम करतो आहे. इवन लग्नाच्या आधी पण मी 10 ते 12 वर्ष कलाक्षेत्रात काम केले आणि सातत्याने करतच होतो. फक्त त्यावेळेस एक उद्देश होता की आपलं नाव पुढे पुढे वाढवायचं. पण लग्नानंतर खरं तर मला माझा एक मोठा फॅन माझ्या घरातच सापडला. तिने मला नेहमी नेहमी प्रोत्साहन देत गेलं आणि त्याच्यानंतर मी विविध उपक्रम केले, पार्टिसिपेट केले आणि काही काही कार्यक्रमांसाठी मला नेहमी कधी कधी 10 ते 12 12 15 15 दिवस घराबाहेर राहावं लागायचं. मग मी विचार केला की आता फॅमिली झाली, आपण कसं राहणार. पण खरं तर तिने मला तो सपोर्ट केला की तुम्ही जा, तुम्ही ते तुमचा जी कॉम्पिटिशन आहे किंवा काही उपक्रम आहेत ते करा. त्यातनं मला सुद्धा आनंद भेटला आणि तिच्या आनंदासाठी पण मी ते केलं. आणि खरं तर ती एक शक्तिरूपानेच माझ्या पाठीशी उभी राहिली. आणि त्यानंतर मी भरपूर कॉम्पिटिशन्समध्ये पण पार्टिसिपेट केलं, तिच्या म्हणण्यावरनं केलं. मला इंटरेस्ट नव्हता पण तिच्या म्हणण्यावरनं केलं आणि मला सुद्धा कळलं, मला कळलं की माझ्या आतमध्ये आणखी जास्त पोटेन्शियल आहे, ते मी आधी काढू शकलो नव्हतो. तिला माझ्यामध्ये विश्वास असल्यामुळं मी ते केलं आणि ते सिद्ध करून दाखवलं. असंच तिच्या सांगण्यावरून मी एका कॉम्पिटिशनमध्ये पार्ट केलं होतं. वर्ल्ड रेकॉर्डसाठी ते कॉम्पिटिशन होतं आणि मी तिथे गेलो पार्टिसिपेट करायला. तर तिथे भारतभरचे वेगवेगळे खूप नामांकित कलाकार आलेले होते आणि आम्ही ते सगळं पार्टिसिपेट केलं. तिथे रिझल्ट अपेक्षित होता की रिझल्ट आम्हाला अपेक्षित होता की आपल्याला काही भेटणार नाही, पण अचानक माझं नाव तिथे घोषित करण्यात आलं की पहिला क्रमांक यांना भेटला आहे आणि या पारितोषिकाचे हकदार अविनाश बावणे आहेत. ही खबर मला प्रियाला द्यायची खरं तर इच्छा होती. त्या क्षणी मी तिला ते सांगावं की मला पहिला प्राईज भेटला. तेवढ्यात प्रियाचा फोन आला की काय रिझल्ट लागला. तर मी तिला काहीच बोललो नाही की जे अपेक्षित आहे तेच झालं, आपल्याला काही भेटलं नाही. खरं तर तिच्याकडनं ती गोष्ट लपवायची नव्हती, पण साक्षात तिचं पेशन्स आणि ते पाहायचं होतं मला. मी तिला फोनवरही सांगू शकलो असतो की आपल्याला पहिला प्राईज भेटलं, पण तो जो आनंद तिच्या चेहऱ्यावर आहे ना, मी फोनवर पाहू शकलो नसतो. मग मी घरी आलो आणि जेव्हा घरी आलो तिने विचारलं, जाऊ द्या काही होत नाही, आपल्याला होत असतं, पार्शिलिटी होते, हे होते असं बोललं. मग मी थोड्या वेळाने फ्रेश वगैरे झालो आणि ते जेव्हा ते पारितोषिक तिच्या हातात दिलं तर तिच्या डोळ्यात अश्रू आले, आनंदाश्रू आले आणि त्या अश्रूंचा मोल त्या पारितोषिकापेक्षाही जास्त होता. आम्ही नवीन नवीन उपक्रम राबवतो. आम्ही गेल्या 3 वर्षापासून गणपतींचे पण कामं करतोय किंवा मी इंटेरियर डेकोरेशनचे पण कामं करतोय. तर तिचं प्रोत्साहन असतं की तुम्ही हे करा. इवन यावेळेस गणपतीचं जेव्हा आम्ही केलं, आम्ही यावेळेस शून्यापासून गणपती निर्माण केले, तर तिची साथ अशी की आधी तिने काही दिवस हाफ डे घेतला, माझी तगमग पाहून किती मेहनत करताय, रात्र तुम्ही काम करताय. ती पण ऑफिसमधनं यायची 6 वाजता, घरचा स्वयंपाक केला की 7 वाजता सरळ वर्कशॉपवर यायची, रात्री 1-1 वाजेपर्यंत माझ्यासोबत थांबायची. मी तिला म्हणायचो की तू जा घरी आराम करू द्या, ऑफिसला जायचंय, तरी ती माझ्यासाठी थांबायची, आमच्यासोबत जेवायची. मग काही दिवस तिने जास्त मला लोड वाढला होता, खूप चिडचिड व्हायची माझी, तर तिने अक्षरशः 8 दिवस ऑफिसमधनं सुट्ट्या टाकून मला मदत केली. आणि आमचं एक डिपार्टमेंट सेक्शन गणपती डेकोरेशन आणि ज्वेलरीचं अक्षरशः तिने सांभाळलं. शेवटचे काही दिवस तर ती 24 तास झोपली सुद्धा नाही, काही खाल्लं सुद्धा नाही, इतकं तिने मला सपोर्ट केला. आणि तिच्या सपोर्टमुळे यावेळेस आमचा जो गणपती उत्सव आहे तो खरंच चांगला गेला. आणि मी माझी कला, मी एक सेक्शन सांभाळून मी माझ्या कलेत लक्ष देऊन चांगल्यात चांगलं काम आम्ही दोघंही लोकांपर्यंत पोहोचवलं आणि खरंच माझ्या शक्तीमुळेच हे सिद्ध झालं. हल्लीच्या युगात तुम्ही पाहत असाल वैवाहिक जोडप्यांमध्ये ना खूप ताणतणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे. सध्या तरी समाजात आपण पाहिलं की खूप आपण समाजाला न शोभणारे असे प्रकार सुद्धा जोडप्यांमध्ये घडले. इवन खूप टोकांचे निर्णय लोकांनी घेतलेले आहे. हा वादविवाद प्रत्येक घरामध्ये होतं. घरात भांडे आहे तर वाजणारच, टाळी आहे, दोन हात आहे तर टाळी वाजणारच. आता हा
एकमेकांना समजून घेणं जास्त गरजेचं असतं खरं तर.
माझं असं
कधी त्यांचं चुकलं तर आपण शांत राहणं, आपण चुकलं तर थोडं ते शांत आणि थोड्या वेळाने या गोष्टी. आणि ही पण गोष्ट मला त्यांच्याकडूनच शिकायला भेटली आहे की माझा पहिले माझाही चिडचिडा स्वभाव होता की थोडं पेशन्स, पहिले आपण बोलतोय, हा ठीक आहे, मी बोलून गेली की थोड्या वेळाने ते पण समजून सांगतात काही गोष्टी की ही चुकली होती. आणि थोडा राग शांत झाला की प्रत्येक गोष्ट प्रत्येक जण समजून पण घेऊ शकतं. आणि मला तरी असं वाटतं नव्या पिढीने पण हीच संकल्प म्हणजे हेच थोडी शांती ठेवून दोघांमधले मतभेद हे थोडं थोड्या वेळाने राग शांत झाल्यानंतर एकमेकांचं समजून सांगितलं तर सॉल्व्ह होऊ शकतात आणि टोकाच्या भूमिकेपर्यंत जाण्याची काहीच गरज नाही राहत यात.
मतभेद सगळ्यांचे असतात, पण ते मतभेद सगळ्यांचे व्यक्तिगत मत आहेत. जसं नारीला व्यक्तिगत मत आहे तसं आम्हालाही आहे, पण कुटुंबाला जे साजेल असं एक दोघांनी मिळून जर निर्णय घेतला तर ते कुटुंब टिकून राहील आणि नातं टिकून राहील.
स्टेटस जपण्यासाठी सुद्धा काही जण इकडून पैसे आण, तिकडून पैसे आण, किंवा मग काही पैसे नसताना पण तो आपण आगाऊ खर्च म्हणतात ना, तो करतात.
मला असं वाटतं की कुटुंबामध्ये लोकांना इच्छा भरपूर असतात, पण इच्छा आणि गरजांमधलं जर अंतर लोकांना कळलं की खरंच आपल्याला काय वस्तूची गरज आहे, तेवढं जरी केलं तरी परिवार योग्य राहील.
हां. हां. गरजा परिवार इच्छा आहे, खूप खूप इच्छा असते, प्रत्येकाला इच्छा असते की कुटुंबामध्ये ही गोष्ट येणं गरजेचं आहे, पण ती कितपत गरजेची आहे आणि खरंच आता गरजेची आहे का, आपल्याकडे तेवढा पैसा पुरेसा आहे का ती गोष्ट करण्यासाठी, त्यानंतरच आम्ही निर्णय घेतो कुठल्याही गोष्टीचा. आणि त्या दृष्टिकोनानेच आम्ही आत्तापर्यंत आमचं जरी नातं म्हटलं की आम्ही आत्तापर्यंत आमची गरज, पहिले तर आम्हाला गरज होती घराची, कारण की दोनदा तर आम्हाला भाड्याने असंच भाडेकरांनी असंच हाकलून लावलं की आताच्या आत्ता खाली करा. आणि ती वेळ खरं तर आमची खाली करण्याची नव्हती. एक वेळेस तर मी प्रेग्नेंट होती आणि दुसऱ्या वेळेस तर अविनाशचा ॲक्सिडेंट झालेला होता. त्या याच्यामध्ये आम्ही दोघांना एकमेकांची आणि गरज पहिले आमची घराची होती, आम्ही घर पहिले कंप्लीट केलं आणि नंतर त्या किरकोळ खर्च, किरकोळ म्हणजे किरकोळ गरजा म्हणजे जे आहे आपल्याला खरंच वॉशिंग मशीनची तर खरं तर गरज नाही, पण ठीक आहे एखाद्या वेळेस आता नोकरी करणाऱ्या गरजेचे असते, हां, पहिले केल्या.
घरातल्या बेसिक, घरातल्या ज्या लागणाऱ्या गरजांच्या वस्तू आहेत ते आम्ही पहिले केल्या.
आणि खरं तर अजूनही तेच चाललंय की गरजेच्या वस्तू पहिले घेणे, मग बाकीचं आम्ही हौस, मजा, इच्छा त्या आम्ही थोड्या साईडला ठेवून. आणि याच्याने आनंद आणि पैशाचा तणाव कमी असल्याने काय होतं, याचे देणं देणं त्याचं देणं देणं, याच्यामध्ये कुटुंबाचं वादविवाद जास्त होतात, ते वादविवाद कमी होतात या गोष्टींमुळं. त्याच्यामुळे कुटुंबात आनंदही राहतो आणि सुखाने चार घासही जेवतो आपण की ठीक आहे, डोक्यावर कुठल्याही प्रकारचं टेन्शन नाही आणि समाधानी.
दोघांनी कमीत कमी म्हणजे लोकांना दाखवण्यापेक्षा आपल्या परिवाराला आणि आपल्या कुटुंबाला काय हवंय हे जर शोधलं तर माझं असं म्हणणं आहे की खरंच समाधानी आयुष्य जगता येईल.
हां, काय गरजेचं तर
जास्त तगमग न करता कमी कमी भांडवलातही घर चालवता येईल. आणि एक कुटुंबामध्ये किंवा परिवारामध्ये ना तुम्ही प्रेम असणं गरजेचं आहेच, पण त्यापेक्षाही एकमेकांचा रिस्पेक्ट करणं खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही एक पुढच्याची, तुमच्या पार्टनरची रिस्पेक्ट कराल, ते प्रेम आणखी आणखी बहरत जाईल असं मला वाटतं.
ते
तेव्हाच कुठेतरी ही जी संकल्पना आहे ती शक्ती तो महादेव, ही संकल्पना खरंच पूर्णत्वाला येईल असं मला वाटतं.
शिवशक्ती महादेव खरंच पूर्णपणे
आणि तेव्हाच कुठे जी मराठीची जी उपक्रमाची थीम आहे ती शक्ती तो महादेव ही पूर्णत्वाला येते असं आम्हाला वाटतं.
ते थीम आहे ती
तसेच झी मराठीच्या या ती शक्ती तो महादेव या उपक्रमाला बावणे परिवार आणि शिवशक्ती कला केंद्रातर्फे खूप खूप शुभेच्छा.
शिवशक्ती कला केंद्र खूपच.